ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चिल्लर राजकारण करणाऱ्यांबद्दल उत्तर देणं मला योग्य वाटत नाही, प्रफुल्ल पटेल यांची संजय राऊतांवर टीका. पाकिस्तानसोबतच्या युद्धामध्ये माघार का घेतली असा सवाल संजय राऊत यांनी केला होता. यावर प्रफुल्ल पटेल यांना विचारलं असता भारत पाकिस्तान युद्धामध्ये आपण कितपत नोंद घ्यावी ही महत्त्वाची गोष्ट आहे आणि म्हणून ज्यांना स्वतःला काही माहीत नाही, आंतरराष्ट्रीय राजकारण काय आहे, देशाचं भलं कशामध्ये आहे त्यांना माहीत नसेल, अशा चिल्लर लोकांबद्दल आणि चिल्लर राजकारण करणाऱ्यांबद्दल उत्तर देणं मला योग्य वाटत नाही, असा टोला प्रफुल्ल पटेल यांनी संजय राऊत यांना लगावला आहे. पाहूया पुढे काय म्हणतात ते.
याच्यावर संजय राऊत म्हणतात की माघार का बरं घेतली हा त्यांच्या टोला लागत आहे.
आता चिल्लर माणसाच्या सगळ्या गोष्टीचा एवढा मोठा भारता आणि पाकिस्तानच्या युद्धामध्ये आपण कितपत नोंद घ्यावी ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून ज्यांना स्वतःला काही माहीत नाही, रा आंतरराष्ट्रीय राजकारण काय आहे, देशाचा भला कशामध्ये आहे ते ज्यांना माहीत नसेल, स्वतःचा चिल्लर राजकारण करणाऱ्यांना उत्तर देणं मला योग्य वाटत नाही.